नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेवराईसारख्या ग्रामीण भागात सर्वप्रथम इंग्रजी शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या भारतीताई बांगर ह्या आधुनिक काळातील सावित्री होत्या, असे गौरवोद्गार माजी नगरसेविका सौ गीताभाभी बाळराजे पवार यांनी काढले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भारती बांगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माऊली शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा सौ रचना जाधवर, तर प्रमुख अतिथी म्हणून सौ गीताभाभी बाळराजे पवार, पालक प्रतिनिधी सौ पल्लवी निकम व स्कूलचे प्राचार्य अण्णासाहेब गायकवाड, उपप्राचार्य दत्ता भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सौ गीताभाभी पवार यांनी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा जागर आपण केला पाहिजे. आज स्त्री पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहे, याचे श्रेय हे सावित्रीबाईंचे आहे. म्हणून समाजातील प्रत्येक मुलीला शिक्षण मिळाले पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे, असे मत भाभींनी व्यक्त केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की ज्याप्रमाणे सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा वसा घेतला होता, अगदी त्याचप्रमाणे गेवराईसारख्या ग्रामीण भागात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात करून आधुनिक काळातील सावित्री अशी ओळख ज्यांनी निर्माण केली त्या आदरणीय स्वर्गीय भारतीताई बांगर यांच्या कार्याचे कौतुक आपण केलेच पाहिजे. आज त्यांच्या शैक्षणिक कार्यामुळे गेवराई शहरासह ग्रामीण भागातील मुले इंग्रजी माध्यमातून चांगल्या प्रकारचे शिक्षण घेत आहेत. त्यांनी घडवलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात नावलौकिक करताना दिसून येत आहेत. सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा विचार स्वर्गीय भारतीताई बांगर यांनी कृतीत आणून जोपासला, म्हणूनच तर त्यांच्या पश्चातही शिक्षणाचा हा झरा अविरतपणे चालू आहे, असे मतही गीताभाभी पवार यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी पालक प्रतिनिधी सौ पल्लवी निकम व शाळेचे प्राचार्य गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय समारोपात सौ रचना जाधवर यांनी सांगितले की स्त्री आज सक्षमपणे उभी आहे, याचे सर्व श्रेय सावित्रीबाई फुले यांचेच आहे. ज्या समाजात स्त्रीला फक्त चूल आणि मूल अशा बंधनात बांधले गेले होते, अशा स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम सावित्रीबाई फुले यांनी केले. आपण आज म्हणतो की स्त्रिया शिकल्या आणि महिलांची प्रगती झाली, पण आजची स्त्री खरंच सुरक्षित आहे का याचाही विचार आपण केला पाहिजे.
मुलींचे शिक्षण, तिचे संरक्षण ही आजच्या समाजाची जबाबदारी आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमास माता पालक व सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे शाळेच्या सर्व माता पालकांसाठी शाळेत विविध स्पर्धात्मक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यात माता पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी खेळाचे सूत्रसंचलन ज्ञानेश्वर राक्षे यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षिका सौ स्नेहल राठोड यांनी केले. शेवटी सहशिक्षिका श्रीमती सय्यद हुजेफा यांनी आभार प्रदर्शन केले. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण शिंदे पाटील, गेवराई.